अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील श्री समर्थ आळकोजी महाराज यांच्या पावनभूमीमध्ये चौका चौकात मंगळसूत्र या पोस्टरचे लोकार्पण करून एक वेगळी जनजागृती करण्यात आली. पोस्टरच्या माध्यमातून सरकारपर्यंत संदेश पोहोचवणे तसेच शेतकऱ्यांच्या समस्या मांडण्यासाठी ग्रामस्थ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भैयासाहेब बोके यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी एक आगळावेगळा उपक्रम राबवला आहे. वरखेड गावातील प्रत्येक चौकात ऑपरेशन मंगळसूत्र नावाचे पोस्टर लावून त्यावर शेतकऱ्यांच्या समस्या यांचा उल्लेख केला आहे. या फलकाची तिवसा तालुक्यात चांगलीच चर्चा सुरू आहे. स्वामीनाथन आयोग तातडीनं लागू करावा, शेती उपयोगी साधने व औषधे GST मुक्त करावीत, शेतकरी पुत्रांना नोकरीत आरक्षणासह विशेष सवलती द्याव्यात, या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी ग्राम चौकात फ्लेक्स लावून आंदोलनाचा नवा मार्ग दाखवला आहे.